गायकवाड आपल्या सर्वांचं AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. खरं तर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळावर गुन्हा दाखल करण्याचं एक पत्र शिखर बँकेनं पंढरपूर पोलीस ठाण्याला पाठवलं आणि त्यानंतर पंढरपूरमध्ये गदारोळ माजला. खरं तर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील आज आपल्यासोबत आहेत. आबा, ते पत्र आलं आणि पंढरपूरमध्ये सगळीकडे एक वेगळं वातावरण तयार झालं, तर त्या संदर्भात काय भूमिका?
खरं तर त्या पत्रामध्ये उल्लेख केलेला की फसवणुकीच्या कर्जाच्या बाबतीतला, तर मी विठ्ठल कारखान्याला निवडून आलो 2 जुलै 2022ला.
हम्म,
त्याच्यापूर्वी 2021ला हे सगळं कर्ज घेतलेलं आहे.
हम्म, हम्म,
त्यातला एकही रुपया कर्ज मी विठ्ठल कारखान्यावर आल्यानंतर घेतलं नाही. हे सगळं जुन्या संचालकांनी कर्ज घेऊन थकवलेलं आहे.
हम्म, हम्म,
आणि जी जी वसुली जी भरायची आहे त्यात गेल्या वर्षी आम्ही 30 कोटी 9 लाख रुपये त्या ठिकाणी आम्ही वसुली दिली आणि यावर्षी देखील आम्ही त्याची वसुली देत राहतो आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि आमचं त्यांच्याशी बोलणं चालू आहे, त्यातून रास्त मार्ग निघेल. आणि मग बँकेच्या बाबतीत काही लोकांच्या तक्रारीमुळं खऱ्या अर्थाने ही कारवाई होती आहे. परंतु बँकेला आम्ही हे सगळं समजून सांगितलं की 2 वर्ष बंद पडलेला कारखाना चालू झाला आहे.
हम्म.
गेल्या वर्षी 7,26,000 गाळप झाले, 40 कोटी थकीत बिली दिलीत आणि यंदा देखील आता कारखाना यशस्वी सुरू आहे. कारखाना चालू झाला तर बँकेला पैसे मिळणार आहेत. आणि मग आज कारखाना चालू झाला म्हणून त्याचं व्हॅल्युएशन वाढलं, त्या सगळ्या गोष्टी आणि त्या समजून सांगितल्यामुळं बँकेशी आम्ही योग्य त्या पद्धतीने तोडगा काढू.
खरं तर त्या पत्र आल्यानंतर 2-3 दिवसात तुम्ही मुंबईला जाऊन आला, नंतर त्या बँकेचे काही अधिकारी कारखान्यावर आले होते, तर आता त्यावर काय तोडगा निघाला नक्की?
आता आमचं बँकेशी बोलणं सुरू आहे की आम्ही किती पैसे भरू शकतो.
हम्म.
आज ऊस गाळप केल्यानंतर पहिला हक्क हा ऊस उत्पादक शेतकऱ्याचा, तोडणी वाहतूक, नंतर आपले कामगाराचे पगार आणि यातून जे शिल्लक राहत आहेत ते आम्ही भरण्यास तयार आहे असं आम्ही त्यांना लेखी देखील कळवलं आहे.
बरोबर. हम्म. हम्म, हम्म,
काल देखील आम्ही 25 लाख रोज आम्ही आमच्याकडनं जे जे उपलब्ध होतील तसे पैसे पाठवायची तयारी केली आणि त्यातनं नक्की दिलासा मिळेल.
हम्म,
बँक असेल, सरकार असेल, कोणी असेल तर ठिकाणी चालू कारखाना बंद करणं हे कोणच माणुसकीच्या नात्यानं बघणार नाही.
हम्म, हम्म.
परंतु वसुलीच्या बाबतीत बँक त्या ठिकाणी भूमिका घेते, आम्ही त्यांना सहकार्य करतो आणि त्यातून नक्की आम्ही मार्ग काढू.
खरं तर तुम्ही आता बोलताना म्हणला की काय तक्रारकारांनी त्या ठिकाणी तक्रार केल्या त्या, तर ह्या पाठीमागची नक्की काय पार्श्वभूमी वाटते?
काही लोकांनी, ज्या जुन्या लोकांनी ह्या कारखान्यावर कर्जाचा 430 कोटीचा डोंगर MSC बँकेचा केला, त्यांनीच कर्ज काढली, त्यांनीच थकवली आणि त्यांनीच ऊसाची बिलं बुडवली आणि त्यांना सभासदांनी नाकारलं.
हम्म.
आम्ही ज्यावेळेस आलो त्यावेळेस हा कारखाना चालू शकतो आणि कारखान्याची बिलं जाऊ शकतात, जिल्ह्यात ऊसाची दराची स्पर्धा विठ्ठल करू शकतो आणि लौकिक ह्या विठ्ठल कारखान्याला मिळत होतं, म्हणून कुठंतरी तक्रार करून काहीतरी अडचण निर्माण करण्याचं काम हे करतायत.
हम्म, हम्म.
परंतु आपल्या विठ्ठल रुक्मिणी मातेचा आशीर्वाद आपल्या मागं आहे, सभासदा आशीर्वाद आपल्या, त्यामुळे नक्की भविष्य काळामध्ये ह्यात चांगला सकारात्मक पंढरपूरमध्ये विठ्ठल कारखान्याचा जिल्ह्यामध्ये दबदबा आहे, तो आम्ही कायम ठेवू. यातून बदनामी करणं आणि कारखान्याचं गाळप कमी होणं, कारखान्याला कुठंतरी हे करणं अशा पद्धतीचे प्रकार आहे. परंतु याला आम्ही पुरून उरलो आहे. त्या ठिकाणी आम्ही मार्ग काढू, कायदा आहे, कायदेशीर आहे, बँकेशी आहे, तोडगा काढत पुढे जाऊ.
खरं तर शेतकऱ्यांचे बिलं देण्याला प्राधान्य दिले हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांमधून पण समाधान आहे. मात्र एका बाजूला बँकेचे जे काही जुन्या संचालक मंडळाने जरी घेतलं असेल तर ते आता आपल्याकडे कारखान्यावर ते देणं खरं तर आता ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या आता पुढील येणाऱ्या काळात देणार आहात का? ह्या सगळ्या गोष्टी कारवाईचं सगळं हे कंटिन्यू सुरू राहील?
सगळ्यात महत्त्वाचं आपण समजून घेतलं पाहिजे, गेल्या हंगामामध्ये 30 कोटी 9 लाख रुपये हे 17-18ची साखर जी विकून शेतकऱ्याला बिलं द्यायची होती, ज्याच्यासाठी आपण मागचे संचालक ओरडत होते, परंतु बँकेने सांगितले की हे आम्हाला पैसे द्या आणि तुम्ही बाहेरनं तरतूद करा. आम्ही बँकेशी त्या ठिकाणी बोलणं झालं, 30 कोटी 9 लाख रुपये गेल्या वर्षी कर्ज कमी झालं आहे, भरलं आहे, म्हणूनच बँक थांबली.
बरं बरं ह्याच बँकेचं.
हो, MEC बँकेचंच त्यांची जी 1,09,000 पोती साखरेतनं बिल द्यायचं होतं, त्याऐवजी आम्ही जवळच्या स्वतः प्रॉपर्टीवर कर्ज काढून बिलं दिली आणि ते 30 कोटी 9 लाख बँकेत भरले गेल्या वर्षी. ह्या वर्षी देखील आमची भरण्याची तयारी आहे. आम्ही त्यांना तसा प्रस्ताव देखील दिला आणि आम्ही बँकेचं कर्ज भरणे ही जबाबदारी सहज स्वीकारलेला आहे. आम्ही फक्त भरतोय. भरत असताना एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की ही 40 कोटीची बिलं बुडवली होती ह्यांनी, ही बिलं देण्यासाठी आम्हाला तोडणी वाहतूक ऊसाचं बिल आणि जे काय ह्या 40 कोटीचा गेल्या वर्षी 20 कोटी हप्ता आणि यंदा 20 कोटी होता, तो फेडून मग मला पुढं ह्या बँकेचं चालू रनिंग लागलं. कारखाना चालू करायचा आहे तर ती 20 कोटी रुपये रिपेअर मेंटेनन्सला गेलेत, ते जे चालू रनिंगमधले पैसे आहेत ते फेडत मागचे पैसे फेडायचे. त्यामुळं हा बॅलन्स करत जायचा आहे. सरकारनं त्या ठिकाणी एक गोष्ट आपण बघितली असेल की इथेनॉलवरती बंदी आणली, जे 3800 रुपये साखरेचे भाव होते ते लगेच 3400वर गेले.
बरं.
ते जरी असते तरी ह्यात मोठा दिलासा आपल्याला मिळत होता. आता काही सरकार असे चुकीचे निर्णय घेतं आणि त्याचं भोगायला त्या ठिकाणी कारखाना आणि शेतकऱ्याला लागतं. त्यामुळे ह्यातून मार्ग काढून आम्ही पुढे जाऊ. यंदा पुढं आणि ह्या पुढच्या काळामध्ये आमचा इथून पुढच्या काळात आज एक गोष्ट तर पक्की झाली की ऊसाचं बिल देऊ शकतो कारखाना, पगार देऊ शकतो आणि एक विश्वासार्हता सभासदात निर्माण झाल्यावर आता कारखाना कर्जमुक्तीच्या दिशेनं जाण्यासाठी त्या ठिकाणी OTS असेल, व्याजात माफी असेल, सवलत योजना असेल, ह्याच्याशी वाटाघाटी करून हा योग्य मार्ग काढून ह्याला लवकर म्हणजे येणाऱ्या काही काळामध्ये त्याच्यातला तोडगा काढून आम्ही त्या ठिकाणी रितसर पद्धतीने मार्ग काढू.
बरोबर.
आणि साखर कारखाना विठ्ठल कारखान्याच्या बाबतीतलं ज्या काही जबाबदाऱ्या आपल्याला सभासदांनी सगळ्या म्हणून दिल्यात त्या सगळ्या सहकार्य जबाबदाऱ्या स्वीकारल्यात, परंतु मागच्या थकीत देण्यामुळं एकाच वर्षात आम्ही हे करू शकत नाही.
बरोबर बरोबर.
आम्ही काही जादूची कांडी नाही, फक्त ह्याला टप्प्याटप्प्याने मार्ग निघत आणि मार्ग निघत होता, पण काही तक्रारीमुळं अचानक हे उद्भवलं, परंतु ह्याला देखील बँक आणि सरकार त्या ठिकाणी मदत करेल.